What's up YouTube? This is Yash. Welcome back to my YouTube channel YKrides. Good morning. Good morning from Nathdwara. आपण आहोत नाथद्वारामध्ये. पाठी बघू शकता, अल्टिमेट हॉटेल होतं कालचं. खूप भारी असं अस्थेटिक मस्त रूम्स होते. खूप असं रिलॅक्सेशन होतं after such a long ride. कालचा राईड ऑलमोस्ट सेवन एटी किलोमीटर्सची. आजचा जो प्रवास आहे तो आपला आहे nathdwara ते sirsa, जे की आहे haryana मध्ये स्थित. तर येस, आत्ता वाजतायत सकाळचे सहा, परफेक्ट सहा झालेत. निघायचं होतं सहापर्यंत, बट ठीक आहे, बॅग्स वगैरे माउंट करायचे आहेत आणि डायरेक्ट हेल्मेट घालून निघून जाऊया. तर येस, भेटतो आता गोप्रो मोडवरती.
येस गाईस, हॅलो. तर हे आमचं हॉटेल होतं, श्रीजी रिसॉर्ट. चांगली प्रॉपर्टी आहे. आम्हाला किती पंधराशेमध्ये ए सी रूम मिळालेला कालपासून ते आजपर्यंत. बाईक कोल्ड स्टार्ट केलेली आहे, रेडी झालेलो होतो आम्ही. बस आता इकडनं निघतो. आता मी अजमेरच्या सर्व्हिस सेंटरचं लोकेशन टाकलेलं आहे सध्यासाठी. तर यस, पुढे जाऊन मग रोहित त्याच्या इथे जाईल एअरटेलमध्ये आणि मी एकदा माझ्या सर्व्हिस सेंटरमध्ये जाईल. तर चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव.
मोरया मोरया महादेव.
चलशील? तर येस, आजची आम्ही ट्रिप झिरो केलेली आहे. आता अजमेर इकडनं दाखवत आहे दोनशे सत्तर किलोमीटर. त्याच्यासाठी आम्ही साडे दहाला पोचू. तर येस, बघू शकता मस्तपैकी राईट साईडला सूर्योदय होतोय आणि आम्ही एटी नाईन्टीवरती क्रूज करतोय. असाच रोड आहे, मे बी, let's see.
येस, तर आता आम्ही भीम सिटीच्या थोडंसं पहिलं आहे. इकडनं अजमेर अजून एक एकशे दहा किलोमीटर बाकी आहे. तो बसमध्ये थांबलेलो पाणी ब्रेकसाठी. हे दोघं मस्त इथे खाट्यावरती बसलेले आहेत, खाट्यावाले. <laughs> तर बस बाईक इथेच मागेच आहे, हायवेच्या जस्ट बाजूलाच आहे. तर इकडनं अजून दोन तास पर्यंत दाखवत आहे अजमेर. तर बघूया, कव्हर करूया. साडे दहाचा एटी आता सव्वा दहा पर्यंत आलेला आहे. अजून थोडाफार जेवढा कव्हर होईल शकेल तेवढा करू. एटीच्या स्पीडवरती आम्ही कॉन्स्टंट चालू आहे, एटी टू नाईन्टी, जास्त नाही पळवत आहे आज. तर येस, बघूया, भेटतो तुम्हाला पुढे.
कुठे घेऊन जाते मध्ये.
इलेक्ट्रॉल पावडर. चलो चलो, मिलते मिलते. Yes, ride safe, bye.
આપણા ગ્રુપના નથી. હા, અરે બોમ્બે વાળા. डायरेक्ट कनेक्ट कसं काय झालं?
हा, युनिव्हर्सल पेअरिंग वरती आहे ना,
अरे भाई, मग ladakh मध्ये काय होईल हे?
सगळे कनेक्ट होतात. अरे भारी मजा येते. <laughs>
अरे
तर येस, आता आम्हाला एक दुसरा ग्रुप डायरेक्ट आपल्या राईड लिंक वरती कनेक्ट झालेला. आता आम्ही इकडनं निघतोय. हे भारी आहे यार.
ये रोहित.
हे आता वाजले आहेत नऊ आणि आम्ही पोचलो आहोत बिलवाराला. इकडनं अजून अजमेर आहे साठ किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. अजून एक तास पाच मिनिटाचा टाइम दाखवतोय. तर येस, अजूनपर्यंत आम्ही एकच स्टॉप घेतला, नाश्ता पण नाही केलेला आहे. थोडंसं अजमेरच्या पुढे पोचू आणि त्याच्यानंतर आपण नाश्ता करूया. ते सूर्य पण आता बऱ्यापैकी वरती आलाय, जामच वरती आलाय यार नऊ वाजता. हे मला एक लॉजिकच नाही कळत यार एवढ्या वरती. आणि संध्याकाळी पण पाच वाजता काल तो एवढ्या वरती होता. तर तेच आहे, बघूया आता पोहोचूया. सध्या तरी काय असेल तर मी तुम्हाला अपडेट देतो नक्की. येस, तर मंडळी आपल्या लेफ्ट साईडला जी पूर्ण सिटी दिसते, पूर्ण छोटे छोटे जी घर आहेत, ती बियावर सिटी आहे. आपण बियावरमध्ये पोहोचलो. तर अजमेर इकडनं अजून एक किती पन्नास ते चाळीस किलोमीटर बस, that's it. छोटी सिटी आहे, जास्त मोठी नाही आहे. या साईडला तर काहीच घरं नाही आहेत, सगळं या साईडला तर.
येस, आता आम्ही हायवेवरनं लेफ्ट मारलाय, अजमेरकडे जायचा. हा रोड अजमेरला जातो आहे. आणि यस, बाजूला बघू शकता रेल्वेच्या पटरी आहेत आणि रेल्वेच्या पटरीमध्ये ना एक मोठे म्हणजे जे तारा आहेत आपल्या इलेक्ट्रिकच्या, त्या एक मोठ्या आहेत आणि एक छोट्या आहेत. तर इथे हेच आहे, इथे गुड्सची जी ट्रेन येते, मालगाडी जी असते ती डबल डेकरमध्ये आहे. तर त्याच्यामुळे हे असे इकडे दोन दोन खांबे दिलेले त्यांनी. तर एक क्विक अपडेट, ॲक्च्युली अजमेरचा सर्व्हिस सेंटर बंद होऊन पण बराच टाईम झाला आहे, बट गुगल मॅपवरती अजून शो करतो. I don't know why, but yes, एक हिसर पुढे एक जागा आहे आपल्या सिरसाच्या रोडलाच लागणार आहे, तिथे एक सर्व्हिस सेंटर होतं. त्यांच्याशी मी आत्ता जस्ट कॉलवरती बोललो. के टी एमच्या आपला भेंडी कसे येतात इथे, तर यस, के टी एमचं जे हेल्पलाईन आहे तिथे कॉल केलेला. त्यांना विचारलं मी असं असं इश्यू आहे सांगितलं. त्यांनी मला त्या स्टोअरचा नंबर दिला, त्यांनी स्टोअर ओनरनी मला त्यांच्या मॅनेजरचा नंबर दिला, मॅनेजरनी त्याचा टेक्निशियनचा नंबर दिला. बट या सगळे खूप हेल्पफुल होते. मला त्यांनी सांगितलं पण कधी कॉल करा, काय असं अजून वाटलं तर. बेसिकली the issue was की rajasthan मध्ये आत्ता currently forty six degree temperature चालू आहे, ठीक आहे. आणि आम्ही कंटिन्युअसली चारशे पाचशे किलोमीटर जातो आहे, गाडीला थोडं रेस्ट पण कमी देतो आहे, आम्ही कंटिन्युअसली जातो आहे. आणि काल गाडी येताना आपली नॉनस्टॉप मी तर सांगतो नव्वद ते शंभरवरतीच चालत होती. तर the thing is त्याच्यामुळे तो इश्यू आलेला. इंजिनचं आधीच कूलंट गरम झालेला, कूलंट गरम झाल्यामुळे इंजिन टेम्परेचर कंट्रोल नव्हतं होत, त्याच्यामुळे तो इश्यू आला. आणि तो बोलला मला की जर इश्यू खरंच असता असा काय बाईकमध्ये तर तो सकाळी लाईट गेली नाही पाहिजे होती, चेक लाईट, तर ती आता तर गेलेली आहे. तर त्यामुळे बोलतो की ठीक है सर, आप चलाओ, अभी कभी भी इश्यू आता है कॉल करो बस आप, मैं आपको बता दूंगा. बिल्डिंग आहे इथे, एक बिल्डिंग आहे अजमेर जंक्शन. ओके, पूर्ण इंडियाच्या गाड्या इकडे निघतात अजमेर जंक्शन. <laughs> अजमेर जंक्शन पण बघून घेतला. वा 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 वा. येस मंडळी, तर आता आपण निघालो आहोत अजमेरवरनं आणि आता आपण चाललो आहोत सिरसाकडे. तर सिरसाच्या आधी सिकर एक शहर येतं. तर आता इकडनं जे आपलं फायनल डेस्टिनेशन आहे ना ते आहे चारशे किलोमीटर, जे की सांगता आहे सात तास आणि ई टी ए दाखवतोय सात वाजून पाच मिनिटाचा. तर बघूया, अजून आम्ही जेवलो नाही आहोत आणि दुपारचे वाजले आहेत बारा, सूर्य बरोबर वरती आपल्या. आणि हा आता आतातमधला रोड आहे, तो पुढे जाऊन हायवेला लागतो. एक सिक्स पॉईंट एट किलोमीटर नंतर हायवे आहे आपला haryana हायवे. तर आज आपण आपल्या राईडच्या कितवा राज्य, महाराष्ट्र एक झाला, गुजरात, rajasthan, त्याच्यानंतर चौथा राज्य जे की आहे haryana मध्ये एंटर होणार आहोत आज. आणि आज मुक्काम आहे आपल्या haryana मध्ये.
एकशे चार रुपये इथे पेट्रोल पंप आहे. पेट्रोल आहे नाही, अपने इधर भी एक सौ.
एक रुपयाचा फरक आहे.
अरे बाहर आ गया ना काय.
नाही, मगाशी एकशे पाच होतं स्टार्टिंगला rajasthan.
नाही नाही, वहाँ पे.
One zero one seven
हम्म.
आई वाळू बघ, एक नंबर.
one zero one seven. वाळू तर मगाशी पण बघितलेली.
तर पिशवीत भरून घेऊन जाऊ थोडी, rajasthan ला आल्यासारखं
वाळू बघा, डोंगरा बघा, नुसते व्ह्यूज.
हे बघ, हे होतं बाबा रामदेव सेवा मगाचपासून बोर्ड.
काय आहे, मंदिर आहे का
हा, समथिंग है, देख ना, इधर भी है.
इथे? इथे रा- इथे रा-
थोडीफार.
हे डोंगर बघा भेंडी, डोंगर बघ इकडनं काय दिसतंय.
अरे मी दोन तीन बस बघितल्या
एक नंबर, एक नंबर
ते दगड पडत असतात भेंडी पावसात.
पगडी आहे नक्की.
तीन त्या पाले.
अरे ही वाळू थोडीफार बीच सारखी आहे आपल्या इकडे.
भाई. इकडचे आतले रोड बघा काय भारी आहेत.
आणि एक आपल्या इथे
आणि एक आपल्या इथे नॅशनल हायवे पण खराब भेंडी.
हे पण सांग भाई, गॉगल लावलाय
हा, मेन मेन आता आम्ही आता गॉगल लावलाय, त्याच्यावरती हेल्मेटचं जे सन वायझर येतं ते आहे, त्याच्यानंतर अजून एक visor, white visor.
white वाला पाहिजे.
Layer.
Three layers आहेत आमचे प्रोटेक्शनचे.
ती पण ऊन असं जाणवतंय आणि वाफा लिटरली असं वाटतंय की वाळवंटात जातोय.
तरी पण हा फुल खाली वाफा. तर भाईसाहेब, गाडीचं टेम्परेचर तर वाढणारच आहे.
किती डिग्री बोलला तो? अठ्ठेचाळीस.
फोर्टी एट डिग्री सेल्सिअस आहे इथे
बाप रे, हाफ सेंचुरी जवळ जवळ.
ऑलमोस्ट.
तेरा वो टॉप हीट होने की एक ही कांडे डांडी पीछे है, मतलब गाड़ी गर्म है नहीं तो दो डांडी रहता है ना.
पीछे. येस येस करेक्ट. मी याच रोडने चाललेलो तर बाजूला बघू शकता घरं एकदम ओल्ड, एकदम ओल्ड घर आहेत, कडक ऑथेंटिक.
ऑथेंटिक राजस्थानी घर.
बघ ना, मातीची आहे बघ, माती लावलेली आहे पूर्ण बाहेरून. अरे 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 अरे, राईट.
इकडे पण बघ ना, इकडे जे प्युअर बुजुर्ग आहेत त्यांचे एकदम.
हा, हे काय धोती कुर्ता.
हा
ए भाई, फोन मध्ये होता तो.
भाई साहाब,
नशीब.
वा.
हे पण सांगा कसे कसे रायडर्स असतात इकडे,
हा,
हे बघ ना, एका झाडाचं महत्व बघ, केवढं अख्खं गाव बस.
त्याबद्दल अलर्ट करा लोकांना.
गाव बसलेलं आहे एका झाडाच्या खाली खरं.
हा ना,
येस मंडळीनू, तर आता आपण पोचलो आहोत प्रभात सरला. आणि आता फायनली तो जो छोटा छोटासा रोड गावागावातून कुठून कुठून निघाला आम्हालाच नाही माहिती. आता असा काहीतरी रोड आहे, not a highway, but ठीक आहे, तरी पण मॅनेजेबल आहे.
तर येस, फायनली मंडळी, या रोडवरती कुठेच काही खायला बिला भेटत नव्हतं. फायनली एक हॉटेल मिळालं. हा पाठी बघू शकता, मस्त इथे खाट्या वगैरे पण आहे, पण आम्ही आतमध्ये बसलोय कारण जास्तच गरम होत आहे, जास्तच गरम. सो येस, बघू आता काहीतरी लाईट लाईटच खाऊ, जास्त नाही खाणार आहे because खूप जास्त ऊन आहे आणि डोकं पूर्ण असं गरम झालेलं आहे. आणि अजून आहे तीनशे किलोमीटर बाकी आहे, तर बघू कसं होतं. अं, पाच साडेपाच तास दाखवत आहे इकडनं अजूनही. तर येस, आता अडीच वाजलेले आहेत, तर जेवून घेऊ, तीनपर्यंत इकडनं निघायचा प्रयत्न करूया. तर येस, बघा. तर मी बोलत होतो, आता फायनली आपण एवढ्या वेळानंतर नॅशनल हायवे फिफ्टी टूला कनेक्ट केलं आहे. This is National Highway fifty two आणि राईट साईडला जी सिटी आहे ती सीकर सिटी आहे. तर आता आपण सीकरच्या पुढे निघालेलो आहोत. हा भाई साहब, आता इकडनं अजून किती, चार तास वीस मिनटं. आता टाईम होतोय सव्वा चार होत आहेत. ई टी ए दाखवतोय आपल्याला हम्म, पावणे नऊचा. बापरे, बराच टाईम आहे, बराच. इकडनं फतेपूर आहे एक अ, दहा किलोमीटरवरती. टाईम होत आलाय, पाच वाजल्यात. सूर्य मस्तपैकी वरती आहे, त्याचे रेज खूप भारी येत आहे. आणि हे रोडवरती बघा, हे एवढा मोठा भोंग्यासारखं घेऊन काय आहे त्याच्यात काय माहिती, काय आहे रे आतमध्ये, काय असेल?
भुसा आहे, भुसा भुसा आहे. मला तर भुसा दिसतोय.
पेंडा पेंडा आहे, पेंडा.
हे बघा ना, केवढी भले मोठे मोठे.
बघ ना, कॉर्नर मधून दिसतंय बघ.
हे मला वाटतं haryana बिर्याणा साईडने येत असेल पेंडा पेंडा.
येस मंडळी, तर आता आम्ही पोहोचलो आहोत फतेपूरला आणि टाइम होतोय पाच चाळीस झाले. सनसेट होतोय मस्तपैकी माझ्या लेफ्ट हँड साईडला. हो भाई साहब, गजब गजब गजब. आणि अजून किलोमीटर बाकी आहेत आपले, वन एटी थ्री किलोमीटर्स अजून बाकी आहेत. आठ पन्नासचा ई टी ए झालेला आहे. हा, आता जस्ट पाणी पियाला थांबलेलो, पाणी पण गरजेचं आहे यार, पियाला पाहिजे. येस, आता एक तुम्हाला सांगतो, ॲक्च्युली लडाखचा आपला जो प्लॅन आहे खूप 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 टाइमपासून चालू होता, खूप टाइमपासून. लास्ट इयर ॲक्च्युली प्लॅन झालेला होता, पण तो कॅन्सल केला because of थोडं पैसे का प्रॉब्लेम था, पैशाचा प्रॉब्लेम होता तिघांच्याही, माझा असं नाही, संकेत रोहित त्यांचा पण. यावर्षी प्लॅन केलेला, सतरा मेला आम्हाला निघायचं होता, but as you all know काय काय सीन चालू आहेत, काय होतं आपल्या इथे, वॉरचा सीन होता पहलगाममध्ये जे झालं ते खूप वाईट झालं. आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर जसं की इंडियन आर्मीने जे पार केलं, hats off to them, hats off man, seriously. So yes, seventeen नंतर कसं ना असं वाटतच नव्हतं की होईल प्लॅन, नाही होईल. त्याच्यानंतर आता कोविड आलं, तर yes, finally we are going, we are heading towards Leh. बाबा, खूप खूप सुंदर सुंदर असा खाली पूर्ण वाळवंट आहे. ही अशी छोटी छोटीशी झाडं आणि समोर तिथे सनसेट. हा हा हा, नाईस.
गाव आहे आतमध्ये पूर्ण भरवले.
बघ ना,
नाही रे.
एक नंबर दिसतो.
दस बीस.
दस बीस.
कलर करून.
आता बघू शकता पूर्ण अंधार ऑलमोस्ट झालेला आहे. साडेसात वाजून गेलेले आहेत, सात बत्तीस होत आहेत. अजून आम्हाला पोचायला त्र्याऐंशी किलोमीटर आहे. एक तास एकतीस मिनटं दाखवत आहे बरोबर टाईम. तर आता फिलहाल आम्ही बघत आहे थोडीशी, पटापट पोचूया आणि त्याच्यानंतर बॉर्डरवरती तुम्हाला एकदा मी अपडेट देतो.
हा,
आता आपण बॉर्डर क्रॉस करणार आहे. haryana चेकपोस्ट आलेला आहे. हे बघा, आम्ही क्रॉस केला आणि आता we are in Haryana. Haryana में क्रॉस केली आम्ही.
सर्वात मोठी स्टेट क्रॉस करून.
हा, आता चाळीस मिनटं इकडनं आमचं अजून डेस्टिनेशन जे sirsa टाकलं आहे ते दाखवत आहे. पण आता रोड असा आहे तर त्यामुळे हॉटेल इकडे मिळणं थोडं मुश्किल वाटतंय. तर थोडंसं बघूया आपण, सर्च करूया. अजून आहे तरी एकतीस किलोमीटर आहे. आता आम्ही जस्ट sirsa च्या इथे पोहोचत होतो आणि बघा पूर्ण सँडस्टॉर्म आलेला आहे रोडवरती.
एवढं झाडं काय हलतायत बघ.
काहीच समोरचं वगैरे काहीच नाही दिसत आहे.
अरे गाडी हल उडते भाई, गाडी उडते.
झाडं आहेत म्हणून, नाहीतर अजून जीवन लागेल.
हा भाई खरं.
झाडं आहेत म्हणून प्रोटेक्टेड आहे.
अजून वाट लावली असते,
आता उडालीच असती गाडी.
ते अचानक काय आलं मला वाटतं
काहीच नाही.
माहिती नाही भाई, इथे असं येत होतं काय वादळी वारे.
थंड झालंय वातावरण, पावसाचं वाटतंय मला.
हा ना.
हे सामने कुछ तो यार, रुक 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 रुक.
लोकांना मला अडकायला.
काय एवढी विजिबिलिटी तेवढी.
येस मंडळी, तर फायनली काल रात्री आम्ही आलो आणि चेक इन वगैरे करून डायरेक्ट झोपून गेलेलो. ही अशी काहीतरी रूम मिळालेली, एकदम बेसिक रूम आहे, फक्त झोपण्यापुरती. ते पण लाईट जात होती थंडरस्टॉर्ममुळे. रात्री बेकारवाला पाऊस आला, ऑप्शन नव्हता आमच्याकडे काही, जे मिळालं ते घेतलं. रात्री जेवलो नाही आहे, काय नाही काय नाही. आता ॲक्च्युली दुसऱ्या दिवशीची पहाट चालू झाली, आता निघायची तयारी आहे. येस, आता फुल पॅकिंग वगैरेची तयारी चालू आहे. आणि काल रात्रीचा एक्सपिरियन्स,
काल रात्री पाच किलोमीटर आधीपासून आम्हाला थंडरस्टॉर्म लागला. पूर्ण लिटरली आमची गाडी एवढी वॉबल करत होती की असं वाटत होतं आता उडून जाऊ.
झाडं पडलेली, खुर्च्या आलेल्या रोडवरती,
गाडी सोबत झाडं पडलेली, पुढच्या रोडवर आल्या, पूर्ण धूळ माती अख्ख्या वाळू होती रोडवरती. आणि मग कसे तरी आलो इथे पोचायच्या पाच मिनिटं आधी पाऊस चालू झाला, थोडा भिजलो. त्या पावसाच्या नादातच जे हॉटेल भेटलं ते घेतलं पटकन, जे काय रूम होती ती घेतली. त्यात पण रूम मध्ये लाईट नव्हती, इन्व्हर्टर होता त्याच्यावर फक्त फॅन चालू होता, लाईट होती ती पण झोपल्यावरती फॅन बंद झाला, चालू बंद चालू बंद चालू बंद.
सिरियसली तो पण बंद झाला.
नंतर शेवटी दोन वाजता लाईट आली, तेव्हा कुठे आम्ही झोपलोय तीन तासासाठी फक्त, ना जेवलोय ना काय.
तर येस, हेच होतं काल रात्री. सिरियसली असं वाटत होतं की कोणतरी टॉर्चर करतंय, अक्षरशः घाम येत होता, फॅन नाही, काय नाही काय नाही. बट ठीक आहे, कधी कधी काही काही गोष्टींसाठी सॅक्रिफाईस करावं लागतं, कधी कधी अशा टाइम येतो. काल असं सिरियसली वाटत होतं की पैसा आहे पण आपण गरीब आहे भाई, फुल गरीब, झोपडीत राहतोय भाई.
पण आपण गरीब आहे काय आहे असं झालं.
तर येस, ॲडजस्टमेंट करावी लागते. तर ठीक आहे, आता या पुढचा प्रवास होप सो एकदम चांगला हो. तर येस, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. मी यश रजा घेतो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे घे ना पुढे.
हे बघा, डेड डेड बॉडी बघा, डेड बॉडी मागे डेड बॉडी लावलेली.
डेड बॉडी बघा, डेड बॉडी पुढे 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 डोकं ठेवलंय, मागे बॉडी.
हा, पुढे डोकं आहे, मागे बॉडी. आणि असंच रोडवरती उभे होतो, पाणी प्यायला थांबलेलो.
Bye bye bye.
Bye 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 bye.
Bye.
बस.
आलो इथे पोचायच्या पाच मिनिटं आधी पाऊस चालू झाला, थोडा भिजलो. त्या पावसाचं त्या पावसाच्या नादात कसं की पटकन जे हॉटेल भेटलं ते घेतलं.
आपके सामने एक बड़ा सा रेड बटन है।
हाँ है, है। आ, दबा दिया, आगे बोलो.